हे याच्यात त्याच्याने हे होय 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 ना.
किती आणलं, एक का दोन?
वॉच.
पर
धर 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 धर.
गिफ्ट केवढं असलं तर काही.
गिफ्ट आणलं, गिफ्ट आणलं. तुम्ही लय खुशी तर ते हे वहिनी, तुला खुशीमध्ये आहे. काय गिफ्ट आणलं?
अरे तीन दिवस झालं नुसतं गिफ्ट आणलं, काय आणलं काय माहिती, पण मग मी नका देऊ मला मला लाग
तो काढायचं ना मग. काय आणलं रे भैया? काय आणलं भाई?
छोट छोट आहे रे.
छोटा आहे का?
हम्म.
ओरी, काय झालं? ती बॅग कुठं टाकली होती? हा, कुठं टाकली होती?
हम्म. कोणती कुठे गेलं काय तर ते पण हरपलं, ते पण हरपलं
बाप रे बाप,
याच्यात टाकले.
वाटतं.
आज दसऱ्यामुळं काही सोने खरेदी केली काय तुम्ही?
सोनं नाणं नाहीये, छोटस गिफ्ट.
आम्ही असे टाकतो
मग
नाही, आम्ही असं टाकतो, कुठून नाही टाकत.
सापडतं का नाही?
चाबी टाकी चाबी.
अरे या बॅगेत नाहीये.
हा, हे याच्यात त्याच्याने हे होय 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 ना.
किती आणलं, एक का दोन?
वॉच.
पर
धर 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 धर. अरे ही तर ही तर मी वापरली होती रे.
ए पहिलं खोललं मम्मी.
माझ्याकडे होती अशी.
मला आवडली, मला वाटलं घ्यावं म्हणून घेतली मी.
नाही, मी वापरली होती.
मला एक किलोच आणली. अरे अरे अरे
वा,
सांग कशी आहे,
कशी आहे? ओय, कशी आहे?
अरे
वा, खूप छान आहे, खूप छान आहे.
कशी आहे आपली कलेक्शन? <laughs>
<laughs> हा
तो काय आणलं? तो काय आणलं?
घाल घाल घाल, घाल घालून दाखव तुला.
नाही का
हं?
आपण काही नसतं आणत.
ते माझं छोटं होतं, त्यांचं मोठं राहणार आहे तिकडे.
मनीचं का?
हम्म.
मला लग्नात होती घड्याळ खड्याची, मामान दिलेली होती अडीचशे. तेव्हापासून घड्याळच नाही माझ्या.
हा
लग्नात दिलेली छान होती, मस्त डायमंड होते, एक पांढरा आणि तीन कलर मध्ये लाल होते.
हो का?
हम्म. दहा होते ना.
अरे उलटी सुलटी बघ ना.
असं
हा अशी बरोबर.
बघ आता कशी दिसती तर कलर
गोवा घालायची काय?
बघितलं का?
वा, खूप छान दिसते.
कसा कलर घेतला आपण पण.
टाइम बरोबर आहे का मी त्याच्यात?
हं?
अकरा वाज किती वाजले?
अकरा वाजले.
हं.
हा बरोबर, अकरा वाजले. अकरा वाजून पाच मिनिट.
नाही, पाच मिनिटं नाही, बारा बरोबर अकरा वाजले.
हो का? मग अरे आपली घड्याळ मागं पुढं असेल काहीतरी.
छान आहे, छान आहे.
हम्म. आवडली का?
दहा वाजून पाच मिनिट.
मनीने आणलं का तो आणला?
मी ऑनलाईन घेतलं मी.
वा,
मा माझी
एक होतं काय मध्ये
ऑनलाईन खरेदी केली, ऑनलाईन
चॉईस
माझं आलेलं.
खरेदी केली, ऑनलाईन.
हा
नाही, ते दुसरं आहे.
ते स्पोर्ट्स शूज होते तुला.
खूप स्वस्त, खूप
बरे बाळा
आवडली का नाही पण?
स्वस्त होते रे भैया.
बाळाचे ठोके गिके पाहिलं पाच मिनिटं लावून.
हा
खूप खूप स्वस्त होते इथं.
बघा
ही केवढ्याला?
कितीच आहे ते?
आठशे चौऱ्याहत्तर दिलं त्याच्यावर.
मग स्वस्त आहे ते. वर्ष वर्षाची वॉरंटी आहे ना.
इकडं इकडं इकडं.
एक वर्षाची वॉरंटी मी.
तेवढ्यालाच
इकडं काय माहिती कोणी बघितली. खूप छान आहे तुम्ही आणलेली वॉच. वहिनी तुम्ही तुमची नाही दाखवली हो,
घातलीच नाही ती.
घातलीच नाही.
सुरुवात माझ्यापासून केली आहे.
हम्म, चांगलं आहे चांगलं आहे. माझ्यासाठी काय आणलं?
कुत्रे हाणले सोने जायचे, कुत्रे हाणले, कुत्रे गेले हाणले तेवढं कर.
त्यासाठी शूज आला ना तेव्हा शूज नाही.
बरोबर बरोबर. तर चला म्हटलं आज जरा तुम्हाला आमच्या घराच्या जी वरची गच्ची आहे तिथलाही व्ह्यू दाखवून देऊ की नेमकं दिसतंय कसं. जर सर्वप्रथम बाहेर बघितलं तर काही असं इथून दिसतं बघा, मस्त छानसं असं गाव पण बघितलं जातंय काय बघा. आणि इकडे आपली गल्ली आहे, इथे आपलं दार आहे. तर अशा याने तू काय करतो बाळा? आणि याला पण खूप आवडतंय बरं का गच्चीवरती खेळायला, है ना. सगळं येण्याचं निमित्त म्हणजे तुम्हाला सांगतो एक चार पाच दिवस झाले लाईट मध्ये फॉल्ट होता. तुम्हाला सांगितलं मी मागे करंट पण बसू लागले, तोच प्रॉब्लेम. तर आज ही टाकी भरत होतो पाण्यानं, त्यामुळे आम्ही बाहेर इथं वरती आलो, बाहेरचं पाणी वरती चढवलं. आणि इकडे जे आहे हे आपण गच्ची साफ केल्यामुळं इकडे सगळं अशा पद्धतीनं सामान लावून दिलंय मी. हे तर आपलं लाईट गेल्याच्या नंतरच बॅकअप इन्व्हर्टर. जरी लाईट गेली तरी आपल्याकडे सोलर पण आहे, सोलरवर पण ते चालून जातंय. म्हणजे आपल्या इथं असं हे बसायचं काम नाहीये की लाईट गेली मग आपण अंधारातच राहील, अंधारात राहूच शकत नाही. पिल्लू ते अरे तू मोडीशील ते, बघा बघा कसं करतंय हे. चल तू इकडं, चल तू इकडे. बघा किती धूळ आहे इथे, आत्ता साफ केलेलं आहे तरी पण डायरेक्ट बाहेरची धूळ इथे येते. हे बघा काय आहे हे, ही माझी चेअर. चला आता टाकी भरत आली, आम्हाला जावं लागेल खाली मोटर बंद करण्यासाठी, कारण ही टाकी जर नाही भरली ना तर माझा प्रॉब्लेम होऊन जातो बघा. तो कसा तर पाणी असतं, ते पाणी आम्हाला मग मला बाहेरून आणावं लागतं फिल्टरचं, आणि जर टाकी भरलेली असती तर मग फिल्टर घरीच होतं, है ना. ए मस्त मजा वाटते तुला. चला तर आता बघा कालपासून मी जवळपास म्हणजे चाललो होतो कामासाठी, समजा आम्ही रोज जालना जातो होतो सुदर्शन दादा आम्ही, ते काम सोडून मला दुसरंच काम मध्ये आलं. ते कोणतं माहिती का, कालपासून हे तुम्हाला पाठीमागे दिसत असेल माझ्या, तर ही मशीन चालू आहे बघा शेताकडे. हिने काय होतंय डायरेक्ट उभी सोयाबीनच काढतंय आणि डायरेक्ट हे देतं असं.
दाणे वगैरे डायरेक्ट म्हणजे मळणी यंत्रातनंच काढल्यासारखं उभी सोयाबीन. तर त्यामुळं म्हटलं पटकन काढून घ्यावं. कालचा दिवस पूर्ण गेलाय, रात्रीचे सात आठ वाजले, पण इकडलंच काही आवरलं नाही, कारण की ही छोटी मशीन आहे ना, तर तेवढी कॅपॅसिटी नाही आहे त्या मशीनची. एक दिवसामध्ये दहा एक एकरच घेत असेल. तर इथं काल त्यांनी एक सात आठ एकरच हे केलंय, कारण की जरा उशिरा लागले होते कामाला. एवढी परेशानी ना, गरमाट व्हायला लागली आणि त्या उन्हानं असं उन्हामध्ये थांबता येत नाही. आता मी आलो होतो माझा मित्र आकाशला मदत करण्यासाठी जरा, चला म्हटलं इथली सोयाबीन ढीग होता आपल्या इकडला ढीग तोच पांगवायला येईल, तर चला घेऊ पांगून म्हणलं. बघा कसं चालू आहे पांगवणं. एवढे मोठे जवळपास हा माल किती कट्टे होत असते आकाश तुला दरवर्षी?
हा.
दरवर्षी किती कट्टे होते? यावर्षी कमी वाटायला लागले का?
हा.
माझ्यातलं रान पण तू खाली करतो. जवळपास तीस पस्तीस पस्तीस टक्के कट्टे आहेत ना, तेवढा माल इथं पडलाय बघा. जेवण वगैरे सगळं झालंय आणि आजचाही दिवस पूर्ण शेतामध्येच जाईल. पण म्हटलं चला आपल्या चॅनलवरती परत गॅप होत राहिला ना, तर कसं आहे मग व्हिडिओ परत मग सगळेजण डिस्टर्ब होतात, मी पण डिस्टर्ब होतो आणि तेवढा उल्हास राहत नाही व्हिडिओ काढण्यासाठी. त्यामुळे मग चला शेतामध्ये आलो, जरसक बसलोय की लगेच आमच्या भैयाचा फोन आला, या म्हणे बाबा इकडे. तिथं निघला होता एवढा मोठा सरप. आता सरप असा निघलाय की त्याला एक तर काढून द्यावं तरी धोकाच आहे, कारण की तिथं राहतात त्यांचे पूर्ण जनावरं आणि यांची पण फॅमिली राहते. आलं की जेवण वगैरे त्यांनी केलंय आणि इथं जेवण केलं असताना हे ताडपत्री उठते का तिथंच सरप. मग काय त्यांनी बोलवलं मला, मला म्हणे मारावंच लागले. एक प्राण्यांना मारणंही मला योग्य वाटत नाही, पण त्यांच्या जीवाला धोका होता, त्यामुळे म्हटलं चला बाबा. भैयाही सोबत होता, म्हटलं चल मारा आता, काय विलत तर ठेवलंच नाही तू. तर आज ते एक वाईट काम झालं म्हणता येईल माझ्याकडून, कारण की मला नाही आवडत असतं सर्प गिर्प. हा ठीक आहे, सरप निघला ना तिथून दूर जा, पण यांचं असं झालं होतं की तो सरप जिथं राहतोय तिथंच यांचा पूर्ण आखाडा. ठीक आहे बाबा, मारला त्याच्यासोबत, ते म्हटलं फेकून आता आलो इकडं. असे काही कधी कधी हे येतात ना, काय आता जाऊ द्या, घडलंय माझ्या हातून वाईट काम. कारण की या प्राण्यांची दया काय येते, कारण की आमचा एक मित्र जरा त्याच याच्यामध्ये सर्पमित्र, तर तोच खूप क्यू करतो आणि तसे जनावर तो पाळतो पण, जखमी झाले तर त्यांना मलमपट्टी हे ते सगळं, त्याच्यामुळे जर त्यांच्याबद्दलचा आधार आमच्याही मनात झालेला आहे. तर चला आता मशीन पण थोडंफार राहिलं इथलं, येतोय तिकडलं करून नाही का. आणि एक खुश खबर आहे बरं का सगळ्यांसाठी, कारण की आईला एक लॉटरी लागली, लॉटरी.
जवळपास आता चार ते पाच वर्ष झाले असेल मी तो फॉर्म भरला होता आणि त्या योजनेमार्फत सध्या आईला अनुदानित ट्रॅक्टर लागलेला आहे बघा. त्याची प्रोसेस कशी आहे आणि काय आहे तर ती बघू. काय कसं घ्यायचं ट्रॅक्टर
हो, बघू ना, घेऊ ना.
तर असं आहे बघा, बघू त्याची प्रोसेस काय आहे कशी आहे. तर सध्या तर मेसेज वगैरे आलेला आहे आणि अवघ्या दहा दिवसाच्या आतमध्ये त्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट वगैरे अपलोड करावं लागेल. आता सबसिडी किती आहे काय आहे त्याचा अजून काही माहिती नाही आहे, तर तेच विचारपूस करतोय आणि परवडणारा असेल आपल्याला तर त्या स्कीमचाही फायदा घ्यायला म्हणजे आपल्याला एक मदत म्हणून ते भेटल नाही का. किती टक्के अनुदान आहे काय आहे ते बघतो. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सध्या तर मला काम करावं लागेल कारण काम करण्याची आता एक आठ ते दहा दिवस तरी आता, कारण अशी वाळू द्यावं लागते तीन चार दिवस, नंतर गोण्यानं भरणं, नंतर तिकडे जाऊ देणं, भाव नसेल तर परत उचलून आतमध्ये टाकणं, या सगळ्या गोष्टी चालूच राहतील. तर भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.